नमस्कार मित्रांनो, मी शैलेश देशपांडे तुमचं स्वागत करतो कथा दोन ओळींची या अलख कथा संग्रहामध्ये. आजच्या कथेचं नाव आहे तहान. निशिकांत तहान लागली म्हणून रात्री झोपेतून उठला. साईड टेबलवर ठेवलेला ग्लास त्याने उचलला तर तो रिकामाच होता. त्याची बायको निशा शेजारी ढाराढूर झोपली होती. त्याने तिला दोन तीन आवाज दिले, पण ती काही उठलीच नाही. मग तो स्वतःच उठला आणि रिकामा ग्लास घेऊन किचनकडे निघाला. किचनमध्ये फ्रीजसमोर पाठमोरी उभी निशा त्याची चाहूल लागताच वळली आणि म्हणाली, अरे तुम्ही कशाला आलात? हे काय, मी तुम्हाला पाणी घ्यायलाच आले होते. समाप्त.